शुभ सकाळ. अरुणाचे असेच सुंदर लेख. लेखिका अरूणा देशपांडे. तर हे विचार आहेत, हा एक असा सुंदर लेख आहे. जीवन कसं जगायचं, जीवन कसं जगायचं हे शिकण्यातच जीवन संपून गेले. जीवन कसं जगायचं हे शिकण्यातच जीवन संपून गेले. शेवटच्या श्वासात समजले की जीवन हे नुसते जगायचेच नसते. अगदी मोकळेपणाने स्वच्छंद पाखराप्रमाणे हे जग आपले समजायचे नसते, तर ते आपलेच असते.
It's first aid, no?
जीवन हवं तर समुद्राप्रमाणे आहे, मानलं तर फार थोडं आहे. जीवनाचा खरा अर्थ अनंत आहे.
It's first aid, no?
समुद्राला ओंजळीत व आकाशाला आपल्या विचारांचा बटवा कधीही करायचा नसतो. सर्वच प्रत्येक क्षणाला बदलत असते. परिवर्तन हाच निसर्गाचा सुंदर व अविनाशी नियम आहे.